वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी शिरपूर शहरातील सद्गुरू लॉज समोरून दुचाकी चोरीस गेल्याप्रकरणी दाखल गुन्हा शहर पोलिसांच्या डीबी पथकानं उघडकीस आणला असून दोन संशयितांना जेरबंद करत त्यांच्या ताब्यातून विविध ठिकाणाहून चोरी केलेल्या एक लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या तीन दुचाकी हस्तगत केल्याची माहिती प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. गोपाल भाईदास शिरसाट वयवर्ष चोवीस आणि सुनील मधुकर पवार वयवर्ष तेवीस, राहणार पिळोदा, तालुका शिरपूर यांना जेरबंद करून अटक करण्यात आली आहे. शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी गस्तीवरील डीबी पथकाला शहरातील खंडेराव मंदिराजवळ एक संशयितरित्या एच एफ डिलक्स दुचाकीवरून फिरताना आढळून आले. त्यांना विचारपूस केली, मात्र समाधानकारक उत्तरं न मिळाल्यानं सदर दुचाकीचे इंजन व चेसिस नंबरवरून तपासणी केली असता एकवीस जानेवारी रोजी शहरातील सद्गुरू लॉज समोरून दुचाकी चोरीस गेल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंद असल्याचं निष्पन्न झाल्यानं संशयितांना अटक करण्यात आली. दरम्यान अधिक चौकशी केली असता संशयितांनी एकूण एक लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या विविध ठिकाणाहून चोरी केलेल्या तीन दुचाकी काढून दिल्यानं त्या डीबी पथकानं ताब्यात घेतल्या.